नमस्कार लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. बऱ्याच लाडक्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता मिळालेला आहे आणि त्या आता सप्टेंबरचा हप्ता कधी मिळणार आहे तर याबाबतची चौकशी करत आहे, रोजच कॉमेंट्स करून विचारत आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि आता आपण बघणार आहोत की नेमकं आपल्याला सप्टेंबरचा हप्ता कोणत्या दिवशी मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. बहिणींना ऑगस्टचा हप्ता मिळण्यासाठी बराचसा संघर्ष करावा लागलेला आहे, प्रतीक्षा करावी लागलेली आहे आणि त्यानुसार गणेश उत्सवादरम्यान सुद्धा लाडक्या बहिणींना हे पैसे त्यांच्या खात्यावर जमा झालेले नव्हते. त्यानंतर मात्र 11 सप्टेंबर पासून लाडक्या बहिणींच्या खात्यावर ऑगस्टचा हप्ता जमा होणे सुरू झाले आणि सलग 11, 12 आणि 13 सप्टेंबर पर्यंत महाराष्ट्रातील संपूर्ण लाडक्या बहिणींच्या खात्यावर ऑगस्टचा हप्ता जमा झालेला आपल्याला दिसून येईल. इतर योजनांचे पैसे अगोदर जमा झालेले होते, मात्र लाडक्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता जमा होण्यासाठी फार वेळ लागलेला होता. त्यानुसार अनेक लाडक्या बहिणींचा प्रश्न होता की आम्हाला आता सप्टेंबरचा हप्ता कधी मिळणार. तर लाडक्या बहिणींनो, सप्टेंबरच्या हप्त्याबाबत सुद्धा आता मंत्रिमंडळ स्तरावर जोरदार प्रोसेस सुरू आहे आणि लवकरच आता आपल्याला हा हप्ता आपल्या खात्यावर जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, अपेक्षित तारीख आहे की 22 सप्टेंबर पर्यंत आपल्या खात्यावर या योजनेचा जो काही सप्टेंबरचा हप्ता आहे तर तो जमा होणार आहे, कारण हा हप्ता सप्टेंबर मध्ये दिला जाणार आहे. 22 सप्टेंबर पासून घटस्थापना आहे, महिलांसाठी हा आनंदाचा सण आहे आणि या पार्श्वभूमीवर, घटस्थापनेच्या पार्श्वभूमीवर 22 सप्टेंबरला लाडक्या बहिणींच्या खात्यावर हा हप्ता शासन जमा करू शकतोय. तर अशा प्रकारची माहिती विश्वसनीय सूत्राकडून मिळालेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आता चिंता करू नका, आपल्या खात्यावर निश्चितच सप्टेंबरच्या 22 तारखेपासून या योजनेचा जो काही लाभ आहे तर तो वितरित केला जाणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.